खूप छान. एक तिने
हे देवा, पलटी करताना हा पहिलाच जळाला. आता ओरडणार आहे सागर मला.
What is this? अरे पूर्ण मेहनतची वाटलं नाही माझ्या तू.
इथे सगळं मस्त सँडविच इथे रेडी आहे. इतकं भारी दिसतंय ना, खूप मन झालंय खायचं.
Hello guys, welcome back to our channel. Actually आज मी ब्लॉग चालू करतो आहे आणि असं काही नाही, सहजच. ॲक्च्युली आम्ही आज विचार केला काहीतरी वेगळं खाऊ. नेहमी आम्ही ते डाळ भात किंवा चिकन किंवा मच्छी वगैरे खातो, पण आज विचार केला की आपण काहीतरी वेगळं ट्राय करू. तर मी पूजाला म्हटलं की आपण सँडविच बनवूया करून. मग ती बोलली की मला येतं, बट तिने असं कधी खाल्ला नाही डिनरला वगैरे. तर म्हटलं ठीक आहे, आपण बनवू. अशी तिची पण तब्येत ठीक नाही आहे आज. आणि म्हटलं तर काय खायचं करून, आणि मला पण हेल्दी खायला लावलं आहे. आणि आज बाबूलासुद्धा आम्ही लोकांनी वॅक्सिन करून आलो आहे. मग त्याचं वॅक्सिनेशन होतं दीड वर्षाचं. सो त्यांनी त्याचं वॅक्सिनसुद्धा झालेलं आहे. तो झोपला आहे कारण की त्याचा पाय थोडा सुजला होता. तो तो पूजाने त्याला झोपवला आहे. तो आता आम्ही ते बनवायला घेतो आहे. पूजा ऑलरेडी बनवायला घेतलं आहे तिने, मी तुम्हाला दाखवतो. आणि तिने ऑलरेडी काहीतरी मागवलं आहे बिग बास्केटमधून, जे वस्तू लागतात त्या. आणि इथे तिने ऑलरेडी काम चालू केलं आहे. बघा, तिने कोथिंबीर ऑलरेडी निवडले, ती चटणी बनवायला, ग्रीन चटणी है ना.
हा, ग्रीन चटणी. <clears throat> माझा आवाज बसला.
ॲक्च्युली तिचा आवाज बसला आहे, तिचा घसा आहे ना खूप खवखवतोय. दोन दिवस झाले, काल डॉक्टरकडे जाऊन आलोय. सो सो आता तिला आज थोडं बरं आहे, बट हाय व्यवस्थित आहे. आणि ते ऑलरेडी आम्ही सामान आणलं आहे, बिग बास्केटमधून मागवलेलं आहे, तर ह्याच्यात आहे ते ऑलरेडी. सो then आता बघू. ऑलरेडी इथे पूजानी बटाटे आणि बीट्स ठेवलेत बॉईल व्हायला. सो then ते झालं की मग पुढचं आम्ही करायला घेऊ. सो तू कसं बनवणार आहे जरा सांगशील का?
व्हेज चीज टोस्ट सँडविच खायचंय ना तुला?
हो.
मग तेच आपले नॉर्मल स्लाइस असतात ते गाजर, बीट, त्याच्यानंतरला बटाटा, काकडी, टमॅटो, कांदा आणि ग्रीन चटणी बनवते.
हम्म.
आता हे बघितलंय मी यूट्यूबला.
इथे आता ती मिक्सर लावेल, ती ग्रीन चटणी बनवते. बापरे, खूप छान. एक तिने एक नुकसान केलंय घरातलं.
मी नाही तोडलंय, आधीच तुटलेलं होतं वाटतं.
फ्रीजचा जो बर्फाचा ट्रे आहे तो तिने काढताना तोडून टाकलाय.
तू तोडला असेल आणि गपचूप ठेवला असेल.
ठीक आहे, आता ते डीमार्टमधून नेक्स्ट मंथ मध्ये घ्यायला लागणार ते.
खरं खरं बोल.
कळालं? अरे कसं काय होतंय तुला, कसं प्रेमाने काढते, मी काढतो, हे पकड.
ये भगवान क्या जुल्म है।
काढतो.
हम्म थोडी ते फ्रीजरमध्ये परत ठेव, ते बाबूला लावायला लागेल रात्री.
हम्म.
आणि ते कुकरला शिट्टी अजून का होईना झाली. एकदा झाली की मग शिजतील लवकर ते, है ना.
लिंबूने काय होतं? लिंबूने काय वेगळी टेस्ट येते का आंबटपणा असतो त्यामध्ये?
थोडा आंबटपणा येतो ना.
अच्छा, इथे शिट्टी आपली झालेली आहे.
झाली तुझी शिट्टी बघ. आता शिट्टी मिक्सरच्या आवाजात ऐकणार.
ॲक्च्युली ते मी वाट बघतोय कारण की मला त्याची चॉपिंग करायची आहे. चॉपिंगचं काम माझ्याकडे आहे, मला आवडतं चॉपिंग करायला. सो ते मी आज स्पेशली चॉपिंग करतोय. त्यामध्ये बटाटे, <coughs> बीट्स आहे, काकडी तर ऑलरेडी आहे, त्याला तर बॉईल करायची गरज नाही आहे.
असं बोलताना स्वतःकडे फिरवायचा असतो.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
असं बोलताना स्वतःकडे फिरवायचं असतं, ती मला पूजा सांगते. तर ठीक आहे, मी फर्स्ट टाइम काढतो तर मला माहिती नाही त्यामध्ये. सो then मी आता तिने मला सांगितलं आहे, आता तिलाही बघा तुम्ही. ती आता मिक्सर लावते इकडे. इथे आपली चटणी रेडी झाली आहे, ग्रीन चटणी. आणि इकडे टमाटे आणि काकडी घेतली आहे चॉपिंग करायला, आणि बटाटे आणि बीट्स इकडे होत आहे. सो नंतर आपण स्वतः चॉपिंग करून घेऊयात.
A few moments later.
ते सगळ्यांना सागरने मस्त चॉपिंग केली आहे. बटाटे, बीट, काकडी आणि टमॅटो. आणि इथे माझी चटणी, इथे आपण चीज. आता आपण ना टोस्ट करणार आहोत. तर एक एक करून ना ब्रेडला आहे ना सगळं आपण लावून घेऊ. इथे आपण सामान मागवलं बिग बास्केटवरून. तर हा ब्रेड घेतला आहे मी, प्रॉपर व्हीटचा आहे, हा मैद्याचा नाही आहे. आणि इथे ही शेव घेतली आहे. तर ठीक आहे, आता हे बटर वगैरे सगळं लावून मस्त आहे ना टोस्ट करायला घेऊयात आपण. तर इथे सँडविच बनवायला आहे ना सुरुवात केली आहे सागरने. तर इथे सगळं आता तो त्याच्या पद्धतीने बोलतो, मी बनवतोय. जसं तो आधी लग्नाआधी बनवायचा घरी आणि खायचं आहे तसंच त्याला खायचं आहे. तर इथे सगळं सामग्री घेऊन बसलाय. आणि इथे बाबू उठलाय. सनू, त्याचा चेहरा पूर्ण उतरलाय, आत्ताच झोपेतून उठलाय आणि त्याला असं बटाट्याचे उकडलेले स्लाइड आणि टमॅटो दिलाय. हे सनू, अबीर, सनू का झालं? हा तू बटाटा खातो ना? हे राजा, बटाटा खातो ना? खात?
चला इंग्लिश कुठे लागलं?
खा खा खा. सोनू, तुला इंजेक्शन कुठे दिलं? तुला इंजेक्शन कुठे दिलं सोनू? कुठे?
कुठे दिले इंजेक्शन तुला? हा सोनू बोल. टमॅटो तू खा ना, तू खा. हे बघ असं खायचं. बघा इथे असं चटणी वगैरे लावलं आणि इथे आम्ही आमचा व्लॉग लावलाय. बाबू आमचे व्लॉग बघत बसतो. भारी करतोस रे तू असं हे सगळं सजावट. सँडविचचा गाडा खोलून देऊ का तुला?
दे ना, लय बिझनेस होईल.
इकडे ना चाट मसाला नाहीये म्हणून हा वरून मीठ टाकतोय. आणि हे सँडविच का बनवायचं जे काय ते तुझ्याकडे काम होतं, मग सांगायचं होतं ना बिग बास्केटवरून सा मागवलं असतं मी.
ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे.
ठीक आहे, मग मिठामध्ये मांडवली करू, नो प्रॉब्लेम. माझं सोनू खात आहे बघा स्लाइड. आता हे मस्त स्टफिंग करून झालं याचं. आता मी ना ह्याला मस्त टोस्ट करून घेते.
फायनली.
तर आता इथे ना मी टोस्ट करायला घेते. एक एकच करावं लागणार आहे कारण की हा तवा खूप छोटा आहे आणि ब्रेड मोठे आहेत. दोन बसतील का? नको बाबा, परत तुटला तर काहीतरी बोलायचं मला. थोडासा गॅस फास्ट करते आणि हे लावून देते. तोपर्यंत तो दुसरा करेल. हे देवा, पलटी करताना हा पहिलाच जळाला. आता ओरडणार आहे सागर मला. ठीक आहे, जाऊ दे. गाईज, हा वाला जो आहे ना तो आहे ना मी खाईल, मी मी त्याला देणार नाही. मी त्याला एकदम मस्त चांगलावालाच देईल. ठीक आहे, माझा फर्स्ट अटेम्प्ट होता यार, म्हणून झालं असं. ते हे लगेच ना मला असं वाटतं ना हे वीटचं आहे ना त्याच्यामुळे ना फटफट होत आहेत. तर इथे मी वरून बटर लावते. हा बघा जळलेला बाळा.
What is this? अरे पूर्ण मेहनतची वाट लागली माझ्या. तू का केलं सर्व तू?
अरे यार फक्त एक साइडच जळाली, दुसरी साईड चांगली आहे. पलटी मार हे बघ,
मग असं दाखव ना, हे का दाखवतेस?
तुला दाखवते की तो जळाला एका साईडने.
ठीक आहे, छान झालं. एवढंच का, जास्त नको हे करू.
जाऊ दे, मी तो खाईल, हाच वाला तू खा, दुसरा वाला तू खा, मी वाला हा वाला मी खाते.
तर इथे एक ऑलरेडी आपलं झालं आहे, त्याला अजून आपल्याला अजून सजवायचं आहे. तुम्हाला मी दाखवते बघा, अशी मस्त स्टफिंग केलं आहे सागरने, बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. आता हा मला वाटतं ऑलमोस्ट झालाय, तर ह्याला पण मी पलटी मारते. सागर मला जास्ती करू नको. ओव्हन ना बंद पडलाय, त्याच्यामध्ये केलंस तर बरं झालं. परफेक्ट, ये हा परफेक्ट झालेला आहे. ये तर आता इथे सागर ना ह्याला सजावट करायला घेतोय. इथे आमचा ब्लॉग चालू आहे.
आणि आता फायनली येणार चीज.
काय जुनू आवाज करू? ओ my God, इतने दिन तक कहाँ थे तुम?
घर पे थे, तुमको कब से बोल रहा था बनाएंगे करके.
नहीं, इतने दिन तक ये रेसिपी कहाँ थी?
तुमको मेरे पास अरे एक बार तंदूर भी बना के दिखाएगा आप देखो.
म्हणजे एवढं सगळं ह्याला येतं पण ह्याने मला सांगितलं नाही, है ना?
असं काय नाही आहे.
करायचा कंटाळा आणि काय, फक्त बायकोच्याच हाताचं खायचं असतं, स्वतः असं बनवून द्यायचं नसतं, बायकोला द्यायचं असतं असं पण. वाटतंय. तर अशा प्रकारे आपलं हे सँडविच मस्त इथे रेडी झालेलं आहे.
रेडी आलाय, बाकीचे रेडी करून घेऊ.
तर आता बाकीचे पण करून घेऊयात आणि मग आपण टेस्ट कसं लागते ते मी तुम्हाला नक्की सांगेल. तर मी व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
A few moments later.
इथे सगळं मस्त सँडविच इथे रेडी आहे. इतकं भारी दिसतंय ना, खूप मन झालंय खायचं. आणि हे फोर जे आहेत ना ते माझे आहेत, ते आता मी टेस्ट करते. सागरने बनवलेलं पहिल्यांदाच चीज टोस्ट सँडविच, एकदम हेल्दी हेल्दी.
सो फायनली आता इथं पूजा टेस्ट करते. ती मलाच कर बोलवती, बट मी म्हटलं की नाही तू कर, because मी बनवलं आहे ना. सो then तू कर आणि मला सांग कसं आहे. होईल का आज? चालेल. अशा पद्धतीने तिने आता एक बाईट घेतला आहे. ओ my God, खरं सांग कसं आलं ते,
<laughs> ते आपण खातो ना बाहेर ते पण फेल आहे याच्यासमोर.
भाई मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना।
खरंच.
इतकं भारी झालं ना, वाव,
वाव, तुझा बाईट बघून सर्वांना असं वाटतं की खाऊ करून यमी झालं असं.
खूप मस्त झालंय. चटणी एक नंबर लागते.
सर्व काही त्याच्यामध्ये हेल्दी आहे. चटणी ॲक्च्युली तू बनवली असती, because ती चटणी वगैरे मला येत नाही, पण ते स्लाईस वगैरे आणि हे असं बनवायला आवडतं मला.
आणि इथं आमचा बाबू आळस देतोय, त्याला पण इथं आम्ही दिलाय सर्व सलाड्स खायला, बटाटे, टमाटा, शेव थोडी टाकली त्यावरती आणि तो खातोय. Because एकदम शांत आहे आज, because त्याला इंजेक्शन मारलं त्याच्यामुळे. आणि इथं इथे खाण्यावरती तुटून पडली आहे. सो आता मी पण खातो. सो then भेटू आपण नंतर. सो गाईज, आता मी त्याचा टेस्ट करायला घेतोय. पूजाने ऑलरेडी केली, आता मी करतो. छान झालंय, टेस्टी झालंय, मजा आली.